नमस्कार, तुम्ही पाहता शहरवासियांचा पुकार. मी आहे इब्राहिम शेख. आज आम्ही उपस्थित आहे दादर अ, पोलीस स्टेशन. मराठी एकीकरण पण उपस्थित आहे समोर. आज अ, तुम्हाला परत पोलिसनी जेव्हा जसा मीरा रोडमध्ये धरलं होतं, परत इथं पण तुम्हाला धरलेलं आहे. हे अ, प्रकरण चालू काय आहे?
महाराष्ट्र शासन मराठी माणसाचं आहे का, हा प्रश्न सर्वात प्रथम उपस्थित होतो. कारण दरवेळी काहीतरी आम्ही मराठी माणसाने आवाज उचलायचा म्हटलं की आमच्यावर प्रथम दडपशाही वापरली जाते. ही दडपशाही थांबली पाहिजे. राज्यघटनेनुसार चालणारा देश आहे, राज्य आहे, कायद्याचा कायद्याचा धाक सगळ्यांना असला पाहिजे, मान्य आहे. परंतु आम्ही कायद्याचं उल्लंघनच करत नव्हतो. ज्या लोकांनी कायद्याचं उल्लंघन केलं आणि न्यायालयाच्या आदेशाचं उल्लंघन केलं, त्या ठिकाणी तोडफोड केली, पोलीस महिला भगिनी आणि बांधवांना धक्काबुक्की केली, शस्त्र काढण्याची भाषा केली, त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. कारवाई का झाली नाही हे विचारण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी आलो होतो. माननीय पोलीस उपायुक्त या ठिकाणचे पंडित साहेब आहेत, त्यांना निवेदन द्यायसाठी आलो होतो आणि शांततेमध्ये आलो होतो. तरी देखील पोलिसांनी धरपकड केली. आणि या या ठिकाणी आम्ही प्रश्न विचारायला येतोय, तुम्ही आम्हाला धरपकड काय करताय, आमचं रक्त काय करताय, हात काय मोडताय, एका महिला भगिनी पत्रकार आमच्या त्यांच्या पायावर काय गाडी घातली, म्हणजे हे सुरू काय आहे? दरवेळेस मराठी माणसावर अन्याय करायचा हे कुठेतरी राज्यामध्ये थांबलं पाहिजे आणि मराठी माणसाला देखील आवाज उठवू दिला पाहिजे, त्यांची भूमिका मांडू दिली पाहिजे, अशी आम्ही या ठिकाणी मागणी करतोय.
अ, तुम्ही अ, गेल्या टायमाला एक व्हिडिओ माध्यमातून तुम्ही सांगितलं होतं का आम्ही अ, दादरमध्ये जे आहे अ, आंदोलन करणार आहे. हे सक्सेस झाले की ह्याच्यावर पोलिसांनी धरपकड करून त्याला?
आज आंदोलनाची फक्त एक पूर्व दिशा ठरवायची होती, एक निवेदन द्यायचं होतं पोलिसांना, सांगायचं होतं की बाबा असं असं जर नाही केलं, आधी मागणी करणं हा सनदशीर मार्ग आहे. अशी जर आमची मागणी आहे, ही जर तुम्ही नाही मान्य केली तर मग आम्ही पुढे मग मोठा मोर्चा काढू, आंदोलन करू, सत्याग्रह करू, कदाचित धरणं धरू. ती हा पुढचा भाग आहे. कुठल्याही मागणीचा पहिला भाग असतो की निवेदन देणं, तो आजचा दिवस होता. आज आम्ही इथल्या पूर्ण डीसीपी झोनचे जे पंडित साहेब आहेत त्यांना आम्ही उपायुक्त आहेत, पोलीस उपायुक्त, त्यांना आम्ही निवेदन द्यायला आलो होतो. पण निवेदनामध्ये त्यांची एवढी फाटली की विचार करू नका. राजकारणी लोकांनी एवढा मोठा दबाव पोलिसांमध्ये आणलेला आहे आणि मराठी माणसाचा आवाज पुढे दाबण्याचा, गळचेपी करण्याचा हा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळे मग आमच्या सगळ्या कार्यकर्त्याला कुठेतरी पकडायचं, आतमध्ये टाकायचं, त्यांचे हात मिरगळायचे, धक्का मारायचा. माझ्या पॅन्टीमध्ये हात घातला होता. आता ही यांची एवढी हिंमत झालेली आहे. तर हे असं पोलीस प्रशासनाला मी दोष देत नाही, त्यांना वरनं दबाव असतो त्याप्रमाणे ते वागतात. पण हे पुन्हा पुन्हा होऊ नये ना, हा अनुभव खूप वाईट आहे. कारण पोलीस असू देत की पालिका असू देत की न्यायपालिका असू देत, जे अधिकारी आहेत ते सुद्धा आडनावाचे, मनाचे, विचारांचे मराठी आहेत. तर त्यांनी आपल्या मराठी अस्मितेचा, मराठी राज्याचा, मराठी भाषेचा विचार केला पाहिजे. आणि आपल्या सगळ्यांचं असं एक धोरण असलं पाहिजे की राज्यामध्ये शांतता, न्यायव्यवस्था टिकली पाहिजे. आणि याच्याकरता प्रत्येकाने जमेल तेवढं आपापलं कर्तव्य पार पाडलं पाहिजे, खारीचा वाटा उचलला पाहिजे.